मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत औरंगाबाद जे खंडपीठ आहे त्यामध्ये सफाई कामगार या पदासाठी जी भरती निघालेली आहे त्यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. याची जी संपूर्ण जाहिरात आहे ती या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की याबरोबर याबरोबर तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला संपूर्णच्या संपूर्ण माहिती यामध्ये मिळणार आहे. पहा, तुम्हाला ही जी पी डी एफची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन, तिथे तुम्ही क्लिक केल्यानंतर direct P D F download होईल, त्याची प्रिंट मारायची आहे. तुम्हाला इथे कोणतंही चेंज करायचं नाही. आता इथं प्रती जे आहे ते तसंच राहू देणार आहे, इथं विषयसुद्धा दिलेला आहे आहे तसं. त्याचबरोबर तुम्हाला इथे जो आहे तो तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे. त्याचबरोबर तुमचा एक एक्स्ट्रा फोटो जो आहे तो एनव्हलपमध्ये त्या पाठवायचा आहे आणि इथे एक चिटकवायचा आहे. आता इथे संपूर्णच्या संपूर्ण जे आहे ते इथं महिना वगैरे दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं पूर्ण नाव भरायचं आहे. इथं नाव भरताना तुम्हाला पहिल्यांदा तुमचं आडनाव भरायचं आहे, त्यानंतर तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, त्यानंतर तुमचा जो ॲड्रेस आहे, करंट ॲड्रेस जिथे तुम्ही राहत आहात तो ॲड्रेस तुम्हाला इथं पिनकोडसह ठेवायचा, लिहायचा आहे. त्यानंतर जर तुमचा जो कायमस्वरूपीचा जर पत्ता जो आहे तो वेगळा असेल तर तुम्ही इथं लिहू शकता आणि जर वरील जर पत्ता आहे तो सुद्धा तुम्हाला इथं पिनकोडसह लिहायचा आहे. ठीक आहे, पिनकोड तुम्ही लिहायचा आहे, नाहीतर तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होईल. त्यानंतर तुम्हाला राष्ट्रीयत्व लिहायचं आहे, इथं इंडियन किंवा भारतीय, तुम्ही मराठीमध्ये फॉर्म भरत असाल तर भारतीय लिहा. यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, असाल तर होय, नसाल तर नाहीला टिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा इथं मोबाईल नंबर लिहायचा आहे, तुमचा ईमेल I D लिहायचा आहे, जर ईमेल I D असल्यास, कारण की सर्वांचा ईमेल I D असेलच, नसला तरी सुद्धा काही हरकत नाही. त्यानंतर तुमचं लिंग इथं लिहायचं आहे. त्यानंतर तुमचं धर्म, जात इथं लिहायचं आहे. तुमचा जातीचा प्रवर्ग म्हणजे तुमची कास्ट कॅटेगरी कोणती आहे, जसं की open, O B C, S C, S T, N T, N T B, N T D, N T C असे कोणतीही कॅटेगरी असेल ते तुम्हाला इथं कॅटेगरी नमूद करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जन्मदिनांक आणि स्थळ इथं नमूद करायचं आहे. इथं दिनांक लिहायचा आहे, त्यानंतर तुमचा महिना जो आहे तो लिहायचा आहे आणि वर्ष लिहायचं आहे. समजा तुमची जर तीस जानेवारी जर असेल, तीस झिरो एक एकोणीसशे पंच्याण्णव अशी जर तुमची जन्मतारीख असेल तर तुम्ही असं लिहायचं आहे. त्यानंतर तुमचं जन्मस्थळ इथं लिहायचं आहे, त्यानंतर इथं तालुका लिहायचा आहे आणि जिल्हासुद्धा तुम्हाला इथं नमूद करायचा आहे. यानंतर तुम्हाला जाहिरातीच्या तारखेत तुमचं वय काय आहे तुम्हाला इथं लिहायचं आहे. ते वय कसं तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक देणार आहे एज कॅल्क्युलेटरची, तिथे तुम्ही तुमचे जन्मतारीख टाकली आणि तुम्हाला जाहिरातीच्या तारखेस तुम्हाला तुमचं वय किती आहे तुम्हाला इथं डायरेक्टली दिसेल ते तुम्ही इथं लिहायचं आहे. त्यानंतर तुम्ही विवाहित असाल, मॅरिड असाल तर होय किंवा नाही तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्यानंतर तुम्ही मॅरिड असाल तर तुमच्या हयात असलेल्या मुलांची संख्या इथं नमूद करायची आहे. त्यानंतर अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर जे मुलं जन्मलेले आहेत त्यांचे तुम्हाला मुलांची संख्या तुमच्या इथं लिहायची आहे. तुम्ही जर अर्जदार जर न्यायालयीन कर्मचारी आहे, जर तुम्ही जर न्यायालयीन कर्मचारी असाल तर तुम्हाला होय करायचं नसेल तर नाही, आणि जर तुम्ही असाल तर तुम्ही कोणत्या न्यायालयामध्ये आणि तुमची कोणत्या पदावर तुमची पोस्टिंग आहे ते तुम्हाला इथं नमूद करायचं आहे. यानंतर पुढचं जे आहे ते शासकीय कार्यालयात जर तुम्ही कार्य कार्यरत असाल तर ते सुद्धा तुम्हाला इथं संपूर्ण लिहायचं आहे. तुम्ही कोणत्या कार्यालयामध्ये कामाला आहात, त्यानंतर तुमची जी डेट आहे, नेमणुकीची दिनांक आहे ते सुद्धा तुम्हाला इथं नमूद करायचे आहे. जर तुम्ही शासकीय कार्यालयात कार्यरत असाल तर अर्जदार तुम्ही जर योग्य मार्गाने जर तुम्ही अर्ज सादर करत असाल तर होय करायचं आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल तर इथं होय करायचं आहे, आणि जर तुम्ही असाल तर तुम्हाला दाखला सुद्धा जोडायचा आहे. यानंतर तुम्हाला कोणकोणत्या लँग्वेज भाषा येत आहे ते तुम ते इथं तुम्हाला लिहायचे आहेत. आता तुम्हाला शैक्षणिक अर्हता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते तुम्हाला कोणकोणते लिहायचे आहेत मी तुम्हाला सांगतो. इयत्ता चौथीचं लिहायचं आहे, सातवीचं लिहायचं आहे, दहावीचं लिहायचं आहे, बारावीचं लिहायचं आहे. नंतर तुमचा डिप्लोमा झाला असेल डिप्लोमा लिहा, ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशन लिहा. हे सर्वच्या सर्व तुम्हाला इथं चौथीपासून तुम्हाला लिहायचं आहे. आता चौथी जर तुम्हाला मार्क माहीत नसेल ते सुद्धा आपण पाहणार आहोत की काय काय लिहायचं आहे, जे ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे ते याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यानंतर तुम्हाला जर अनुभव असेल तर तुम्हाला अनुभव लिहायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही कार्यालयात कामाला होता त्या कार्यालयाचं नाव आणि पत्ता इथं नमूद करायचा आहे. त्यानंतर कोणत्या दिनांकापासून कोणत्या दिनांकापर्यंत लिहायचं आहे आणि एकूण किती होतात ते सुद्धा लिहायचं आहे. तुमच्याकडे जर इतर क्वालिफिकेशन असेल तर जसे की M S C I T असेल वगैरे, तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्ही इथं नमूद करू शकता. आता ही जी डिटेल्स आहेत ते तुम्हाला वाचून नीट भरायचे. तुमच्याकडे तुमच्या विरुद्ध फौजदारी जर गुन्हा प्रलंबित आहे का, असेल तर तुम्हाला त्याची माहिती जोडावी लागणार आहे, नसेल तर नाहीला टिक करायचं आहे. नंतर दोषी ठरवले असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. हे सर्व जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला भरायचे आहेत. जर तुम्हाला कोणत्याही एक्झाममध्ये बॅन केलेला असेल तर तुम्ही इथं त्याचीसुद्धा माहिती द्यायची आहे. यानंतर तुम्हाला इथं जो खाली आहे तो दिनांक टाकायचा आहे आणि ठिकाण टाकायचं आहे. जिथे तुम्ही राहता ते ठिकाण तुम्ही टाकलं तर चालतं. त्यानंतर तुमचं इथं नाव लिहायचं आहे आणि त्याच्यावर तुमची साईन जी आहे ती साईन करायची आहे. आता तुम्हाला अर्जासोबत जी कोणकोणती कागदपत्रे जी जोडलेली आहे त्या सर्व कागदपत्रांची लिस्ट जी आहे ती इथे लिहायची आहे. आता ही कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत ते मी तुम्हाला सांगतो. त्याआधी जो आहे तो पुढचा फॉर्म काय आहे ते सुद्धा आपण पाहूया. आता हे तुम्हाला प्रतिज्ञापत्र आहे, ठीक आहे, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आहे. जर तुमचं लग्न झालेलं असेल तर तुमचं जे आहे ते नाव लिहायचं आहे, तुमच्या वडिलांचं नाव लिहायचं आहे.
त्यानंतर तुमचं वय लिहायचं आहे, तुमचं पत्ता लिहायचा आहे आणि इथं तुम्हाला किती मुले आहेत याची सुद्धा संख्या इथं नमूद करायची आहे आणि दोन हजार पाच नंतर किती मुले जन्माला आली आहेत त्याची सुद्धा संख्या इथं लिहायची आहे. यानंतर तुम्हाला इथं ठिकाण टाकायचं आहे, दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जे नाव लिहून तुमची सही जी आहे ती सही करायची आहे. आता तुम्हाला दोन चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र जोडायचे आहे. आता ते कोणाला जोडायचे आहेत, क-, कोणाकडून घ्यायचे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. इथे तुम्हाला तुमचं जे आहे ते नाव लिहायचं आहे. तर इथं तुमचा तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे, येथील रहिवासी असून मी त्यांना तुम्हाला किती वर्षापासून ते ओळखत आहेत हे सांगायचं आहे, लिहायचं आहे. यानंतर इथं ठिकाण आणि दिनांक टाकायचा आहे. त्यांची जी सही इथे करायची आहे, त्यानंतर नाव जे आहे आणि पत्ता, त्यांचा हुद्दा वगैरे तुम्हाला सर्व सर्व इथं नमूद करायचं आहे. ठीक आहे. आणि त्यांचा मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला इथं लिहायचा आहे ज्यांच्याकडून तुम्ही सर्टिफिकेट घेत आहे. आता कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत ते आपण पाहूया. आता तुम्हाला सर्वच्या सर्व डॉक्युमेंट आहेत ते सेल्फ अटेस्टेड करायचे आहेत. ठीक आहे, स्वतःची सही करायची आहे त्या डॉक्युमेंटवर. आणि यामध्ये पात्रता वगैरे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तुम्ही तो व्हिडिओ पहा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये जर मी सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आता तुम्हाला जे सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट कोणकोणते जोडायचे आहेत, चौथीचं, सातवीचं, दहावीचं, बारावीचं मार्कशीट आणि त्याचे जे गुणपत्रक, प्रमाणपत्र वगैरे आहेत ते तुम्हाला जोडायचे आहेत. त्यानंतर जन्मतारखेच्या पुराव्यासाठी तुम्हाला शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जे तत्सम अधिकाऱ्यांनी प्रदान केलेला जन्मतारखेचा पुरावा जो आहे तो सुद्धा जोडला तर चालतो, किंवा दहावीचे सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला इथे जन्मदाखल्याच्या पुराव्यासाठी चालते. यानंतर तुम्ही दिव्यांग असाल तर तुमच्या दिव्यांगत्वाचा दाखला तुम्हाला जोडायचा आहे. मागासवर्गीय विद्यार्थी असाल असाल तर तुम्हाला जातीचा दाखला सुद्धा जोडायचा आहे. यानंतर सफाई कामाचा अनुभव असल्यास तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट जोडायचे आहे. जर तुम्ही विवाहित महिला जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला जे आहे ते तुमचं नाव बदललेलं सर्टिफिकेट जर आहे ते तुम्हाला जोडायचं आहे. सेवायोजन कार्यालयात नोंदणी केली असल्यास त्याचं नोंदणी प्रमाणपत्र असेल, तुमच्याकडे इतर विशेष अर्हता म्हणजे M S C I T किंवा टायपिंग असेल तर तुम्ही इथे जोडू शकता. आणि न्यायालयानंतर एखादं डॉक्युमेंट जर मागितलं तर ते सुद्धा तुम्हाला जोडावं लागणार आहे. जर काही नवीन अपडेट आले तर मी तुम्हाला तुमच्या WhatsApp ग्रुपला आणि यूट्यूब चॅनलवर देणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला इथे जे आहे ते लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्यानंतर जाहिरात प्रसिद्धीनंतरचे जे चारित्र्य प्रमाणपत्र आहे ते जोडायचं आहे.
त्यानंतर तुम्ही शासकीय कर्मचारी असाल तर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे. ठीक आहे. आणि हे जे आहे ते हे सर्वच्या सर्व मूळ दाखले जोडायचे आहेत. ठीक आहे. हे जे सांगतोय आणि याच्या आधी जे सांगितलेले आहेत ते सर्वच्या सर्व हे तीन सर्टिफिकेट, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, नंतर चारित्र्य प्रमाणपत्र, नंतर शासकीय कर्मचारी असल्यास ना हरकत प्रमाणपत्र. त्यानंतर तुम्हाला एक पाकिट पाठवायचं आहे, जे लिफाफा त्याला म्हणतो, त्याला पाच रुपये तिकीट लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक फोटो तुम्हाला पाठवायचा आहे. हे सर्वच्या सर्व ओरिजिनल आणि मागे जे डॉक्युमेंट सांगितले याच्या आधी ते तुम्हाला सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स जोडायचे आहे. आता बाकीचे डिटेल्स मी तुम्हाला काल सांगितलेले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ पहा, न चुकता फॉर्म भरा, कारण की एकापेक्षा जर जास्त फॉर्म भरले तर तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होणार आहे. त्यामुळे एकच फॉर्म तुम्हाला पाठवायचा आहे. जर तुम्हाला काही फॉर्म भरताना अडचण येत असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन सॉरी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा व्हॉट्सअपला मला तुम्ही विचारू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या व्हिडिओला एकदा लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.